एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? सर्व मस्त आहेत ना? आज आहे दिवस सातवा मामाकडचा आणि आज आहे रविवार. तर मामा आणि मामी गेले ठाण्याला, मम्मीने बोलवली म्हणून, आणि दक्षितला ठेवून गेले. तर दक्षित तर बाबाला चिटकून बसले, तो काय आमच्याकडे येणार नाही. काव्याची पण सकाळ झाली, रुद्राची सकाळ झाली, पण फोन बघतोय. आई इथे बसले, बाबा पण दक्षितला घेऊन बसलाय. चला आता दाखवतेच पुढे काय काय होतं. गेली आता सगळी, आता बघू दुसरं काय करायचंय. दक्षित TV बघतोय. काव्याने काय मदत केली नाही मला, काय बसूनच होती, फक्त कचरा भरला थोडा. पीठ मळते पुऱ्यांसाठी आणि आता पुऱ्या खायच्यात नाही. काव्या मला गोळे करून देते आणि मी ते लाटते. आणि मामीने आले आणि मामीने पण मटण लावलं आहे करायला.
Oh no.
आहेत पुऱ्या तळून. आता मामी जेवण बनवते आणि इथे पोरं बसलेच आहेत. ह्याने अजून
येणार आहेत की नाही तू शनिवारी गेलता शाळेत?
खायला घेऊन आले आता, पण आता तर जेवायचंय. आणि मामी जेवायला वाढत आहे. त्याला पण मामासारखंच हवंय जेवायला. आई पण बसले जेवायला. तुम्ही पण तू काय खाल्लं? तयारी केली आहे आणि आम्ही चाललोय. ते छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर झालं तिथे मला पण खूप दिवसापासून जायचं होत होतं, मग आता चाललो. आणि मी हा ड्रेस माझा इथेच होता, तोच घातलाय. दुसरा माझ्याकडे आणला होता पण मी तो नाही, मी हाच घातला होता. मला पोरांनी तयारी केली. रुद्र येत नव्हता पहिले, आता येतोय आणि जाऊच आपण. चला. लक्षित आहे. लांबच पोचलोय. तुम्हाला अजून माहिती नाही. तर आम्ही मंदिरात गर्दी केवढी आहे, आवाज पण येणार नाही. दर्शन कसं झालं? दर्शन मस्त वाटतं एकदम. जरा आवाज नाही येणार, पाऊस पण सुरू झालाय. वर जायचं आम्हाला, जाऊ पाऊस. पाऊस कमी झाला म्हणून आता मी वरती चाललोय. खूप छान वाटतंय. इथे सगळी अवजार आहेत. आम्ही आलोय वरचा नजारा घ्यायला, पण दक्षित फोटो काढत.
इथे सगळं स्केच वगैरे सगळं विकाय. बाहेर आता आम्ही जरा फिरतोय, पोरांना बघ काय नाही का, मग त्यांनाच खायचं जरा बघतोय, नाही तर परत दक्षिणने एक फोटो काढला नाही. इथे पण खाजे वगैरे सगळं आहे, म्हणजे अजून होतंय तरी. आणि बर्फी आम्ही. दक्षिणला काय पाहिजे?
भेल पाहिजे.
रुद्रने काय रुद्र? ते तर केवढी मोठी आहे. आम्ही आमची फॅमिली सोबत कधी येऊ काय माहिती. बघा जरा किती सगळ्या फॅमिली एक सुद्धा, पण आमच्या फॅमिलीला not interested ते सगळे. खायला आलोय. दक्षित काय नाही, एक फोटो नाही काढला या पोराने.
तिला काय
आणि काव्या उभी बिचारी. आहे, खातो आम्ही मस्त गरम गरम आहे.
दादा बोलू.
हा? वडापाव आऊ आऊ करतय, खूपच तिखट लागलं या लोकांना. जण आले आहेत. वडापाव
छान पण तिखट.
आणि मंदिर कसं वाटलं?
जाम. मंदिर एक नंबर.
कसं वाटलं काय तुला?
अजून असं वाटतं बघतच नाही.
असं वाटतं इथेच थांबा, जावंच नाही घरी.
हा, जावंच.
रुद्र तुला कसं वाटलं? दक्षित तुला कसं वाटलं? खूप छान वाटलं आणि thank you मामी, आलो आपण इथे, नाहीतर फॅमिली सोबत नव्हतं, मामीमुळे यायला भेटलं मला, माझं पण झालं. जावंच नाही, इथेच थांबावं. आणि गर्दी पण चालूच आहे अजून पण.
म्हणजे आपल्या इथे.
गाडीत आणि चाललो आणि आम्हाला समजून ओला येते पण यायला येते, पण जाताना ओला नसते, बुक नाही होत. आता घरी जायचं दाखवते. पाव खातोय आम्ही. अरे अख्खी बसच्या बस आले.
ही राजस्थानी लोक आहेत.
आणि आम्ही झूम पण गाडीतून मग पाऊस सुरू झाला आणि ट्रॅफिकमध्ये अडकलोय. तरी आम्ही आत्ताच आलो, तयारी केलो आणि आता परत कुठे सरी बसते आणि सांगते तर मामा परत पिसळे मला. मी थांबले, टाइमपास करतोय गाडीमध्ये. आणि आता आपल्यासोबत मामा पण आहे, पण दिसणार नाही अंधार आहे कारण. आलोय आम्ही बीच बाईट मध्ये. दक्षित आणि रुद्र तर पागलच होते. काय आलंय? काय खाशील ना? हा खा. त्यांनी दक्षितने उचलला पण. मस्ती करतोय आणि आमचा मेन कोर्स येतोय, पण दक्षितची मस्ती एवढी आहे ना की आम्ही कंटाळलोय. आपला मेन कोर्स आणि ह्यांनी खायला सुरुवात केली आहे. तू काय राहतो राईस ना? कसं आहे? दक्षितला खूप आवडतो ना म्हणून त्याच्यासाठी मागवलं. निघालोय आता, खाऊन पिऊन झालंय आमचं मस्त. चला ते पण कोणपर्यंतच भेटते. ओला बुक करत होतो पण नाही भेटत आहे. जाऊ दे, चल कोणपर्यंत जाऊ आणि पुढे बघू कसं जातोय. परताला आलोय पण थांबलोय, पण इथून ना ओलाच बुक होत नाही. गावामध्ये ओलाच बुक होत नाही, हे तर चुकीचं आहे ना. ओला यायला पाहिजे. आता जो आम्ही रिक्षामध्ये होतो तो पण ओला आमची बघत होता, आम्ही बुक करतोय, पण तरी तो आला नाही. मग तो गावात येतच नाही ओला बुक. गाडीची वाट बघतो पण गाडीच येत नाही. टेन्शन आलंय, बघू काय होतं. ते काय कोणाच्या गाडीतून चाललोय.
फायनली घरी आम्ही होते. आज तर जागरण करायचं का, खूप खूप सारे व्हिडिओ करायचं का, उद्या घरी जायचंय. आता जेवते. शूट केली आहे एक खूप कॉमेडी रील शूट केले ना रे, खूप मज्जा आली. आणि मामीला जबरदस्तीची बोलवली आणि ती थोडंसं त्याच्यातलं शूट करून बघू काय चाललंय, आयडिया येते मला तसं करू काय तर केलं, कारण का आम्ही अजून एक व्हिडिओ शूट करतो, त्याच्यामध्ये मी असा असा पोराचा लुक घेतलेला. आणि वाजले आहेत किती, काय किती वाजले? 1, 1:15 वाजलेत. आणि आता आम्ही आमचं अंथरूण आहे ते आतमध्ये घेऊन जातोय. मामा पण जागे, बघू. 1:30 वाजलेत आणि आम्ही झोपत तर नाही जागे होत, पण व्हिडिओचा एंड करतोय आता, कारण का ओरडायला लागलाय म्हणून झोपायला चाललोय. असं होता आपला आजचा दिवस. छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघितलं, नंतर हॉटेलला गेलो. सो आता उद्या घरी जायचं आहे, तर आता उद्या कारण का कॉलेज सुरू होतं आहे. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.